सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पहलगाम ला झालेला हल्ला व एक मे महाराष्ट्र या अनुषंगाने इगतपुरी रेल्वे स्टेशनवर मॉक ड्रिल करण्यात आली आहे. इगतपुरी रेल्वे स्थानकात व बाहेरील मुख्य गेटवर अचानक लोहमार्ग पोलीस व सुरक्षा बलाच्या जवान बॉम्बशोध पथक यांनी अचानक येऊन मुंबई जुना आग्रा महामार्ग सील करत रेल्वे स्थानकात धाव घेतली. या सर्व झालेल्या प्रकारामुळे रेल्वे प्रवासी व मुख्य गेटवर उभे असलेले प्रवासी व रस्त्यावर उभे असलेले नागरिक यांच्यामध्ये घबराट पसरली होती. झालेल्या या प्रकारामुळे एकच गोंधळ उडाला होता. मात्र हे सर्व मॉक ड्रिल असल्याचं समजल्यावर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. सकाळी अकरा वाजेच्या सुमारास इगतपुरी रेल्वे स्टेशन येथील प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर असलेल्या प्रतीक्षालयात दोन चेहरा झाकलेल्या संशयित इसमांनी काही प्रवासी आणि वेंडर यांना बंदिस्त करून ठेवल्याची माहिती लोहमार्ग पोलिसांना प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वरील वेंडर यांनी दिली असता त्यावरून इगतपुरी रेल्वे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माधुरी मोंडे यांनी रेसूप इगतपुरीचे निरीक्षक शेषराव मीना व पथक यांनी धाव घेऊन इगतपुरी रेल्वे बुकिंग कार्यालय मुख्य प्रवेशद्वार समोरील जुना मुंबई आग्रा महामार्ग बंद करण्यात येऊन सर्व परिसर निर्मनुष्य करून सील करण्यात आला. यावेळी रेल्वे पोलीस स्टेशन इगतपुरी येथील अधिकारी व अंमलदार, आर पी एफ इगतपुरीचे अधिकारी, कल्याणचे डॉग युनिट व त्यांचा bomb finder dog Jimmy, bomb शोधक व नाशक पथक, nashik ग्रामीण ए टी एसचे पोलीस निरीक्षक आशिष लवंगळे, पोलीस उपनिरीक्षक Hasan Sayyad, Q R T Nashik ग्रामीण यांचे पोलीस अधिकारी व पथके हजर होते. नगर परिषद इगतपुरीकडील अग्निशमन दल व शासकीय रुग्णालय इगतपुरी ग्रामीण येथील डॉक्टर व त्यांचे पथक अँब्युलन्ससह हजर होते. एकूण सात अधिकारी, सव्वीस अंमलदार यांनी प्रत्यक्ष दहशतवादी घातपात हल्ला विरोधी मोहिमेच्या मॉकड्रिलमध्ये सहभाग घेतला. त्यानंतर सर्वांनी मिळून दहशतवाद विरोधी कारवाई करत प्रतीक्षालयात बंदिस्त करून ठेवलेल्या प्रवासी आणि वेंडर यांची सुटका करत संशयितांना ताब्यात घेऊन त्यांना इगतपुरी लोहमार्ग पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. यानंतर नागरिकांना समजले की लोहमार्ग पोलीस ठाणे इगतपुरी येथे दहशतवादी हल्ल्याप्रकरणी करायच्या कारवाईची रंगीत तालीम घेण्यात आली होती. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी सुमित बोधक, इगतपुरी.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास एप्रिल महिन्यात आठ टक्के सूट, मे महिन्यात सहा टक्के सूट, जून महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.